अठरा ऑगस्ट मराठा स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर करणाऱ्या रणधुरंधर अजिंक्य योद्धा थोरले बाजीराव पेशवे यांची जयंती. मात्र बाजीराव हे नाव उच्चारताच मस्तानी हे नाव ऐकण्याची बऱ्याच जणांना सवय लागली आहे आणि ती आपल्या कथा, कादंबऱ्या आणि चित्रपटांमुळे. हेच या योद्ध्याचं दुर्दैव. मात्र आजच्या भागात आपण अजिंक्य योद्धा बाजीराव यांच्या आयुष्यातली दुसरी बाजू जाणून घेणार आहोत, ज्यामुळे संपूर्ण देशभरातच मराठ्यांचा प्रभाव वाढला. नमस्कार, मी Shweta Chimote, Shweta Chimote's Book Rack ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करते. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मोगल सम्राट औरंगजेब हा मराठ्यांचा बिमोड करण्याच्या ईर्षेने महाराष्ट्रात दाखल झाला. त्याने छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत क्रूरपणे हत्या केली. त्यानंतर त्यांची पत्नी येसुबाई आणि मुलगा शाहू यांना बंदी बनवले. इकडे स्वराज्यात छत्रपती राजारामांनी आपला मुक्काम रायगडाहून प्रतापगडावर आणि पुढे जिंजीला हलवला. त्यांच्या माघारी त्यांची तरुण पत्नी ताराबाई हिने मोठ्या हिकमतीने राज्यकारभार चालवला आणि स्वराज्याचे बऱ्यापैकी रक्षण केले. मात्र औरंगजेबाच्या मृत्यूनंतर संभाजीपुत्र शाहू औरंगजेबाच्या तावडीतून सुटून महाराष्ट्रात परतला आणि महाराष्ट्रात एक वेगळेच सत्तानाट्य घडले. कोकणातून घाटावर आलेल्या बाळाजी विश्वनाथ भट याने संभाजीपुत्र शाहूची साथ दिली. ताराबाई आणि शाहू यांच्यात झालेल्या लढाईमध्ये शाहूची सरशी झाली. शाहू छत्रपती झाले. त्यांच्या या विजयात बाळाजी विश्वनाथ भट यांचा सिंहाचा वाटा होता. बाळाजी विश्वनाथ भट यांनीच मोगल बादशहाकडून शाहू महाराजांसाठी स्वराज्य, चौथाई आणि सरदेशमुखीच्या सनदा मिळवल्या. शाहू महाराजांनी त्यांना पेशवेपद बहाल केले. मात्र लवकरच बाळाजी विश्वनाथ भट यांचा मृत्यू झाला. त्यांच्या जागी पेशवेपदावर शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथ भटांच्याच तालमीत तयार झालेल्या त्यांच्या ज्येष्ठ मुलाला म्हणजे बाजीरावाला पेशवेपद बहाल केले. त्यामुळे दरबारात काही जणांना आनंद झाला तर काही सरदार नाराज झाले. मात्र आपल्या पित्याची म्हणजेच बाळाजी विश्वनाथाची कुशाग्र बुद्धी, अढळ स्वामीनिष्ठा, चातुर्य आणि बुलंद नैतिक सामर्थ्य यांच्या जोडीला बाजीरावामध्ये पराक्रम, जिद्द, साहस हे गुणही ठासून भरलेले होते. छत्रपती शाहूंनी त्याला घडताना पाहिले होते आणि म्हणूनच बाळाजीची पोकळी भरून काढण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी पेशवेपदाकरता बाजीरावाची निवड केली. बाजीरावांनीही आपल्या अतुल्य पराक्रमाने ही निवड सार्थ ठरवली. आपल्या वीस वर्षांच्या कारकिर्दीत बाजीराव पेशवे एक्केचाळीस लढाया लढले आणि त्यापैकी चाळीस लढायांमध्ये ते अजिंक्य राहिले. केवळ एक बाळापूरची लढाई ते जिंकले नाही, कारण त्यात त्यांनी प्रत्यक्ष भागच घेतलेला नव्हता. अन्यथा बाजीराव जर का त्या लढाईत उपस्थित असते तर ती लढाईसुद्धा ते जिंकलेच असते. हे म्हणण्याचे कारण त्यांचे युद्धतंत्र आणि कौशल्य. थोरल्या बाजीराव पेशवे यांच्या युद्धनीतीचा सखोल अभ्यास करून ह्या अजिंक्य योद्ध्याच्या रणनीतीवर प्रकाश टाकणारा ग्रंथ निवृत्त मेजर जनरल श्रीयुत शशिकांत पित्रे यांनी लिहिला आहे, ज्याचं नाव आहे या सम हा. श्रीयुत पित्रे यांचा लष्करातील प्रवास हा सेकंड लेफ्टनंट ते मेजर जनरल असा होता. त्यांनी विविध वृत्तपत्रांमधून संरक्षणविषयक स्तंभलेखन सुद्धा केलेले आहे. त्यांच्या डोमेल ते कारगिल ह्या काश्मीर प्रश्नावरील ग्रंथाला महाराष्ट्र शासनाचा सर्वोत्तम संरक्षणविषयक ग्रंथ हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. पेशवाईची वस्त्रे मिळाल्यावर बाजीरावाला बाह्यशत्रूसोबतच काही अंतर्गत हितशत्रूंशी सुद्धा लढावे लागले. बाजीरावाचा कायमचा प्रतिस्पर्धी होता मुघलांचा दक्षिणेतील सुभेदार चिंगिस खान उर्फ निजाम उल मुल्क. पालखेडच्या लढाईत बाजीरावाने निजामाला चांगलेच कोंडीत पकडले. तोफखाना हा निजामाचे सामर्थ्य होता आणि एक अवजड लोढणे सुद्धा. अशावेळी ह्या तोफांच्या माऱ्याच्या टप्प्यातून आपल्या फौजा बाजीरावाने दूर नेल्या आणि निजामाला आपल्या मागावर येण्यास भाग पाडले. जिथे तोफा पोचू शकणार नाही अशा ठिकाणी पोचल्यावर बाजीरावाच्या सैन्याने निजामाला घेराव घातला आणि निजामाचा पराभव झाला. ही युद्धनीती बाजीरावाने पहिल्यांदाच आखली होती. पुढेही कित्येकदा बाजीराव आणि निजाम ह्यांच्यात सामना झाला. बाजीराव कधी मराठ्यांच्या बाजूने तर कधी मोगलांच्या बाजूने निजामाच्या विरुद्ध लढला. मात्र एकदाच फत्तेखर्ड्याच्या लढाईमध्ये बाजीरावाने निजामाची मदत केली.
दक्षिणेत निजामाच्या जागी मुबारिज खान ह्याला सुभेदारी देण्यात आली होती. मात्र निजामाला ही सुभेदारी पुन्हा हवी होती आणि त्यासाठी त्याला मराठ्यांची आणि बाजीरावाची मदत हवी होती. ह्या फत्तेखर्ड्याच्या लढाईमध्ये मुबारिज खान मारला गेला आणि निजामाला पुन्हा सुभेदारी मिळाली. युद्धात बाजीरावाचे शौर्य आणि युद्धकौशल्य पाहून निजामाने त्याला शहामत पनाह म्हणजेच शौर्यनिधी असे त्याच्यासाठी गौरवोद्गार काढले. बाजीरावाने आपल्यासोबत कित्येक शूर आणि पराक्रमी सरदारांना घेतले. त्यात मल्हारराव होळकर, उदाजी पवार आणि राणोजी शिंदे आदींचा समावेश होता. त्यांच्या साथीने बाजीरावाने माळवा, गुजरात आणि बुंदेलखंड इथून छत्रपती शाहू महाराजांसाठी चौथाई आणि सरदेशमुखी वसूल केली. बाजीरावाने प्रत्येकातील गुण हेरून त्यांना त्या त्या ठिकाणी मराठ्यांचे साम्राज्य स्थापन करण्यासाठी मदत केली आणि मराठा स्वराज्याचे साम्राज्यात रूपांतर केले. त्या प्रत्येक सरदाराला आपल्या प्रदेशामध्ये उत्पन्न मिळवणे आणि शासन करणे ह्याची मुभा बाजीरावाने दिली. जेव्हा छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या मानसपुत्राला दक्षिणेत पाठवताना बाजीरावाच्या उपस्थितीत तो झाकोळला जाऊ नये म्हणून एकटे पाठवण्याचा निर्णय घेतला, तेव्हा सरदारांनी त्यांना विरोध केला, कारण बाजीराव नाही म्हणजेच मोहीम अयशस्वी. सरदारांचे आणि सर्व दरबाऱ्यांचे हे मत बनले ते बाजीरावाच्या लोकसंग्रहामुळेच. बाजीरावाच्या विविध लढाया आणि त्यामागील रणनीतीचा आढावा श्रीयुत पित्रे यांनी सदर ग्रंथात घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं युद्धतंत्र होतं गनिमी कावा. सह्याद्रीच्या डोंगरदऱ्यांमध्ये हे तंत्र शत्रूला पराजित करण्यासाठी अत्यंत प्रभावी होतं. मात्र बाजीरावाचं कार्यक्षेत्र हे नर्मदेपार माळव्यामध्ये होतं आणि तिथे नद्या आणि डोंगरदऱ्यांचे अडसर होते. अशा वेळेस त्यांनी तिथे पोचण्यासाठी घोडदळ विकसित केले. आपल्या सैन्याची गतिमान हालचाल करणे हे बाजीरावांच्या युद्धतंत्राचं वैशिष्ट्य. प्रस्तुत ग्रंथात निवृत्त मेजर जनरल श्री शशिकांत पित्रे यांनी थोरल्या बाजीरावांच्या आयुष्यातील सर्व महत्त्वाच्या लढायांचे सखोल विश्लेषण केले आहे. मुख्य म्हणजे एका उच्चपदस्थ लष्करी अधिकाऱ्याच्या दृष्टिकोनातून ह्या सर्व लढायांकडे बघताना सामान्य वाचकांनाही जयपराजयाच्या पलीकडच्या युद्धनीतीची ओळख होते.
युद्धाची जी दहा मूलतत्वे म्हणजेच प्रिन्सिपल्स ऑफ वॉर असतात त्यांचीही इत्थंभूत माहिती सदर ग्रंथामध्ये श्रीयुत पित्रे यांनी दिली आहे. आजच्या आधुनिक प्रगत युद्धतंत्रात ज्या तत्वांचा वापर केला जातो त्याच तत्वांचा, त्याच तंत्राचा वापर सन सतराशे वीस ते सतराशे चाळीस या दरम्यान थोरले बाजीराव पेशवे यांनी केला आणि पालखेडच्या लढाईमध्ये काहीही अनुभव नसताना निजामासारख्या बलाढ्य शत्रूला त्यांनी पराजित केले. बाजीरावांच्या सर्व लढाया आणि त्यांचे कौशल्य पाहता त्यांच्यात असलेली प्रखर लष्करी जाण आणि प्रगल्भता आपल्याला दिसून येते. ह्याच सेनापतीचा गौरव अ हिस्ट्री ऑफ वॉरफेअर ह्या पुस्तकात फील्ड मार्शल मॉन्टगोमेरी यांनी केला आहे. जगभरातील आजपर्यंत झालेल्या विविध लढायांमध्ये विजयप्राप्त सेनापतींची रणनीती काय होती ह्याचा परामर्श त्यांनी आपल्या ह्या पुस्तकात घेतला आहे. आणि भारतामधून हा मान केवळ एका सेनापतीला मिळालेला आहे आणि ते म्हणजे थोरले बाजीराव पेशवे. उत्तम नेतृत्व क्षमता, कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या सहकाऱ्यांना आणि सैनिकांना सोबत घेऊन चालणे, त्यांच्यातलाच एक होऊन राहणे, ह्या सर्वांमुळेच थोरले बाजीराव हे खरे सोल्जर्स जनरल म्हणजे बारगीरांचे सेनापती होते. त्यांच्या ह्या नेतृत्व गुणामुळेच आणि कधीही लढाई न हरलेला सेनापती ह्या कीर्तीमुळे मराठ्यांमध्ये अजिंक्यत्वाची भावना रुजली. थोरले बाजीराव पेशवे यांनी मराठ्यांमध्ये, आपल्या सैनिकांमध्ये संघभावना निर्माण केली. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते आणि थोरले बाजीराव पेशवे हे एक अनन्यसाधारण लष्करी सेनापती होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्याची निर्मिती केली आणि बाजीरावांनी आपल्या शौर्याने, पराक्रमाने ह्या स्वराज्याचे एका भव्य साम्राज्यामध्ये रूपांतर केले. त्यांची शक्ती, युक्ती आणि मुत्सद्देगिरी ह्यांची कुणाशीही तुलना होऊ शकत नाही. म्हणूनच बाजीरावांसाठी म्हटल्या गेले आहे या सम हा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आपल्या वाचनप्रिय मित्रमंडळींसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन पुस्तकासह. तोपर्यंत वाचत राहूया, वाचन संस्कार रुजवत राहूया. धन्यवाद.